वळूयात पुढच्या बातमीकडे. बीड लैंगिक छळ प्रकरणी एसआयटी मार्फत चौकशी केली जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत या संदर्भातली माहिती दिली आहे. बीडमधील लैंगिक छळ प्रकरणी पोलीस गंभीर नाहीये, दोषींवर कठोर कारवाई करण्याची धनंजय मुंडे यांनी मागणी केली आहे.
फेम असॅसिनेशनचं काम माझ्या आयुष्यात कधी माझ्याकडे झालेलं नाही. पंचवीस वर्ष मी राजकारणात, पंचवीस वर्षात मी कधीच कुणावर खोटे आरोप केले नाहीत. पाच वर्ष विरोधी पक्ष नेता होतो, कधीच कुणावर खोटे आरोप पुराव्याशिवाय कधी केले नाहीत. आणि कधी खोटे आरोप मी केले म्हणून मीही बदनाम झालो नाही, माझ्यावरही आरोप झाले नाहीत. पण हेच ते आहेत जे इथे येऊन बोलले की माझ्यावर राजकीय आरोप करून हे येणाऱ्या काळात उघडं पडणार आहे. एस I T वरिष्ठ पोलीस अधिकारी, I P S अधिकारी, त्याही महिला यांच्या अध्यक्षतेखाली ती स्थापित व्हावी आणि याच्यातला शेवटचा आरोपी जो कोण असेल त्याला शिक्षा व्हावी. आज मी माननीय मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे आणि सरकारचे आभार मानतो. त्यांनी तात्काळ चोवीस तासाच्या आत मागणी केल्यानंतर एस I T नेमण्याच्या संदर्भात निर्णय घेतला. मी त्यांचे आभार मानतो.
खरं तर ही खरोखर अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे. कोचिंग क्लासच्या माध्यमातनं येणाऱ्या मुलींचं लैंगिक शोषण करण्याची घटना ही समोर आलेली आहे आणि याच्यामधली संवेदनशीलता ही लक्षात घेऊन आपण असा निर्णय केलेला आहे की वरिष्ठ दर्जाच्या I P S महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक एस I T आम्ही तयार करू आणि या एस I टीच्या माध्यमातनं या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, कोणाचा वरदहस्त आहे का, कोणी याला राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, अजून कुठल्या दृष्ट्या वेगवेगळी वळणं देत आहे का, अशा प्रकारचाही त्याच्यामध्ये प्रयत्न आपला असेल.